माझे नाव आहे विशाल तुकाराम जाधव, जवळके बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे. तर माझ्याकडे युरो 50 प्लस नेस्ट म्हणून मॉडेल आहे. तर मी 4 वर्षापासून तो ट्रॅक्टर वापरतो आहे. तर मला आजपर्यंत सर्व्हिसिंग सोडले तर एक रुपयासुद्धा खर्च आलेला नाही. मी 24-24 तास ट्रॅक्टर हाकतोय. मी स्वतः मालक आहे आणि ड्रायव्हरसुद्धा आहे. तर सर्व्हिस म्हणा, सर्व्हिसच्या बाबतीत जर विचार केला तर विश्वास साहेबांना जर फोन केला तर सर्व्हिसिंग करायची तर 2 तासात फिटर माझ्यापर्यंत असतो आहे. त्याच्यामुळं ट्रॅक्टर आहे ना चालायसुद्धा एक नंबर आहे. आणि आजपर्यंत मी एवढं काम केले, जवळजवळ ते आहे ना एका वर्षात 2000 तास कंप्लीट केलेत म्या. आणि तसं जर विचार केलं तर आजपर्यंत इंजिन कामावर नाही आलं, सर्व्हिस चांगली. आणि ट्रॅक्टर आहे ना डबल पलटी नांगराला आपण हाकेतो तासात, तर ॲक्सिलेटर जरी आपल्या पायातून जरी सुटला तरी ट्रॅक्टर बंद पडत नाही. ट्रॅक्टरची खासियत एवढी आहे, ट्रॅक्टर बंद पडत नाही. आणि चालायला सुद्धा ट्रॅक्टर एक नंबर आहे, दूर मारीत नाही. ॲव्हरेज मला ताशी ट्रॅक्टर आहे ना कमीत कमी 2.75 लिटर किंवा 3 लिटर नांगराला मी हाकितोय. आणि रोटरला आहे ना 3.25 ते 3.5 लिटर ताशी ट्रॅक्टर आहे ना 42 ब्लेडला आहे ना डिझेल ओढतोय. याच्यावर ट्रॅक्टर डिझेल ओढत नाही. आणि एवढंच आहे. तसं आहे ना आजपर्यंत 4 वर्ष झाले ट्रॅक्टर वापरतोय, पण अजून ट्रॅक्टरचा आहे ना एक बल्ब गेला नाही किंवा वायर तुटली नाही, ते सुद्धा महत्त्वाचे आहे. एवढंच.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास बाबासाहेब लामखडे, राहणार वाफगाव जवळके बुद्रुक. हे आत्ताचे होते ते माझे मित्र होते विशाल तुकाराम जाधव. त्यांच्याकडे पाहिला मॅसी फर्ग्युसनचा ट्रॅक्टर होता, सामे होता, सॉरी सामे ट्रॅक्टर त्यांच्याकडे पाहिला होता, सामी 600 ट्रॅक्टर होता. तो ट्रॅक्टर जवळजवळ 15 एक वर्षाचा असेल. तर विशाल मला म्हणला ट्रॅक्टर घ्यायचा आहे, आपल्याला लोन करायचे, कसं केलं पाहिजे. त्यांना त्यावेळेस आपल्या इथे शोरूम होतं, गणेश थोरात सर म्हणून होतं इथं, आणि ते बक्षी सरांचं सर शोरूम होतं, बक्षी सर. त्याच्यानंतर काय झालं, आम्ही इथं आलो, आम्ही ट्रॅक्टर वगैरे घेतला. नंतर 2 वर्षांनी ट्रॅक्टरचे शोरूम बंद झालं. बंद झालं हो, विशाल म्हटलं आपल्या ट्रॅक्टरला काय प्रॉब्लेम, पण आपलं सर्व्हिस फिल्टर वगैरे, सर्व्हिसिंग ऑइल वगैरे लागते, बाकीचे स्पेअर पार्ट वगैरे काय केलेच नाही ट्रॅक्टरचे. फक्त सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्याचं काय असतं सर्व्हिसिंग. 500-600 तास झालं आपण सर्व्हिसिंग केली, ॲव्हरेजला बेनिफिट भेटतो. तुम्हाला सर्व्हिसिंग करायची कुठं? म्हटलं ते शोरूमच बंद झाले, मी तरी काय करू. ट्रॅक्टर त्याने जवळजवळ एका वर्षात पहिल्या वर्षी जवळजवळ 2160 तास ट्रॅक्टर झाला. तर माझ्या घरापासून त्याचं घर 3 किलोमीटर, त्याला ट्रॅक्टर बी घेऊन दिला आहे.
फोन करा सर, आम्हाला उद्या सर्व्हिसिंग करायची. सकाळचा 8 वाजता माणूस हजर, सकाळी 11 वाजता फोन केला 2 वाजेपर्यंत सर्व्हिसिंग करून माणूस हजर. सर आमच्याकडे 2,000 रुपये 4,500 बिल झाले, राहू द्या ना, आपल्याकडे 15 वर्षांनी द्या, कुठं पैसे जात नाही. म्हणजे ते पण पैसे नसतील तरी पण ते त्यांचा फिटर येणार, सर्व्हिसिंग करून देणार, पैसे 8 दिवसांनी द्या. म्हणजे शेतकऱ्याची अडवणूक नाही. काय काय शोरूमवाले काय करतात, तुमच्याकडे पैसे आहेत का, आमचा फिटर येणार आणि त्याला अख्खं बिल पहिलं असं एवढं काढून देणार, बिल एवढं एवढं झाले ते पेट्रोल संग बिल पाठवून देणार आणि हे बिल आमच्याकडे सर विश्वासराव साहेबांकडे सिस्टीम नाही. तुमच्या तिथं जाणार सगळं काही करून देणार, जे बिल झाले त्या पेट्रोलनी सरांना फोन करायचा, आमच्याकडे 4,500 बिल झालं होतं, 2,000 दिले, 2,500 बाकी, तुम्ही आजूबाजू निघून या, ते आम्ही आमचं बघतो. म्हणजे मला काय सांगायचं आहे का शोरूमचे मालक भरपूर आहेत मार्केटमध्ये. आता सोनालिका आहे, महिंद्रा आहे, पॉवर ट्रॅक आहे, बाकीचे ट्रॅक्टर भरपूर आहेत, पण अडवणूक शेतकऱ्याची शोरूमच्या मालकाने केली तर शेतकरी हे होतो. शेतकऱ्याचा आजच पगार झाला दुधाचा आणि उद्या तो पैप फुटला, उद्या पैसे नसतील मग आज पगार वाटून टाकला, असा विषय होतो. पण या शोरूमच्या मालकाने आमची 7 ट्रॅक्टर साहेब आमच्या गावात नेलेत. मी तर डीजी ट्रॅक आहे ना, पाटील भाऊ खंडागळे यांना नेलाय, पप्पू का पहिला तो नेक्स्ट आहे, माझ्याकडे 30, सरपंच आहे त्यांच्याकडे 30, आणि आज वसंत शेटकराळे यांनी 30 घेतला, आणि अजून चंद्रकांत येवले म्हणून आहेत त्यांना 30 घ्यायचं. म्हणजे हे कायच्यामुळं, हे माझ्यामुळं नाही, आपल्या ट्रॅक्टरची खासियत अशी आहे का ट्रॅक्टर गुंतत नाही, उचलत नाही, डिझेल चांगलं आहे. आता महिंद्रावाला अरे मला डिझेलची 2 कॅन आणतो, आमच्या एकाच कॅन संपत आहे, नेक्स्टला 50 HP, म्हणजे हा फरक आहे. आणि दुसरा ताकदीला अजिबात काही टेन्शन नाही. एखादा माझा ट्रायल घ्यायचा असेल तर माझ्या घरी या, माझ्याकडे 3 ट्रॅक्टर आहेत, 3 ट्रॅक्टरमध्ये बारका ट्रॅक्टर तुम्ही म्हणशाल का हा माणूस एवढा बोल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज अतिशय गोड असा कार्यक्रम या ठिकाणी आहे. जगातील सर्वात कमी डिझेल खाणारा ट्रॅक्टर आणि त्या ट्रॅक्टरची एजन्सी आमची जिवलग मित्र रामदास शेठ कोंडीबा विश्वासराव यांचे चिरंजीव गंगाधर शेठ रामदास विश्वासराव यांनी एजन्सी घेतली. एक वर्षापूर्वी एजन्सी घेतलेली आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून ट्रॅक्टर नेले त्या सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि अतिशय आनंदाची बाब आहे, शेतकऱ्यांनी त्यांच्यावर वर्षभरात भरभरून प्रेम केलं आणि त्या प्रेमाच्या पोटी त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि त्या निमित्तानं कंपनीचे सगळे मान्यवर मंडळी जे डीलर लोक आहेत, ट्रॅक्टर विकणारे, त्याच्याबरोबर जे त्यांच्याबरोबर सेवा देणारे आहेत गंगाधर शेठ, हे सगळे एका बाजूने बसलेले आहेत. यांचं काम ट्रॅक्टर विकायचं आहे, तुमचं काम शेतकरी सगळे आहे, तुम्ही घरी घेऊन जायचं आहे आणि त्याची सुविधा तुम्हाला कशी मिळणार आहे हे तुम्हाला पाहिजे. आता या ठिकाणी त्यांचं कामच आहे विकायचं, हे त्यांचं काम आहे, म्हणून ट्रॅक्टर बद्दल अतिशय आमचा ट्रॅक्टर चांगला आहे. तो शेतीमध्ये कमी डिझेल खातो, तो चांगला चालतो, त्याचा एक्सलेटर कमी दिला तरी तो बंद पडत नाही. या सगळ्या सुविधा हे सांगू शकतात, परंतु शेतकऱ्यांकडून मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांनी चांगलं म्हणणं हे महत्वाचं आहे. मी 2-3 शेतकऱ्यांचं मनोगत ऐकलं, त्या ट्रॅक्टर बद्दल तुमच्यापेक्षा जास्त त्यांनी सांगितलं, तुम्ही कमी सांगितलं, पण तुमच्यापेक्षा जास्त महत्व त्यांनी सांगितलेलं. याचा अर्थ तुमचा ट्रॅक्टर चांगला आहे उघड झालं. शेतकऱ्याकडून त्याला शाबासकी मिळालेली. आज तुम्हाला सुद्धा तुमच्या पाठीवर शाबासकीची थाप शेतकऱ्यांकडून मिळते, हे वैशिष्ट्य त्याच्यात आहे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आला, तुमचं विश्वासराव परिवाराच्या वतीनं, विश्वास ट्रॅक्टरच्या वतीनं, त्याचप्रमाणे सर्व साकुरी ग्रामस्थ असतील किंवा पाहुणे मंडळी असेल त्यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. आपण सर्व शेतकरी या ठिकाणी आला. आता हे युग शेतकऱ्यांचं बदललेलं युग आहे. पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला बैल असायचे आणि बैल असायचे, बैलाची शेती असायची, आपण नांगर घ्यायचे. त्यावेळेस किर्लोस्करचा आणि पारदचा नांगर असायचा. ती नांगरी 2 बैली असायचे, 4 बैली नांगराच्या शेतामध्ये आपण हाकायचे. हे कुणाला कळेल फक्त ज्याचं वय 60च्या पुढे त्याला, ज्याचं 60च्या वय आत आहे त्याला काय ती कल्पना येणार नाही, कारण हा काळ फार जुना आहे. आता ट्रॅक्टरचाच काळ आलेला आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टरनीच आपण जरी माझ्याकडे ट्रॅक्टर नसला तर भाड्याने काय होईना मला ट्रॅक्टरच घ्यावं लागतं. म्हणजे आता सगळ्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टरची गरज आहे आणि तो ट्रॅक्टर कसा कमी वेळेत कमी डिझेलमध्ये आणि चांगला चालणारा ट्रॅक्टर ही माणसं आपल्याला पुरवणार आहे, त्याची सेवा देणार आहे. तरी सगळ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो. आपलं सर्वांचं आभार मानतो आणि त्याचप्रमाणे साहेबांना एक विनंती करतो, जमलं तर बघा, मला काही त्याच्यातलं एवढं काही कळत नाही, पण आता डिझेलही महाग झालेलं आहे, डिझेल काही कमी राहिलेलं नाही आणि तुमचा ट्रॅक्टर डिझेल होय 3-4 लिटर लागतात. पूर्वी अनेक बदल होत गेले, आता सुद्धा बदल होतात. जर ट्रॅक्टर सोलरवर चालत असत कदाचित तर तो करण्याचा कंपनीला प्रयत्न करायला सांगा, त्याच्यामुळे डिझेल वाचन आणि डिझेल वाचनमुळे गरीब शेतकरी सुद्धा तो घेऊ शकतो, कारण त्याला डिझेलच लागणार नाही. आता मोटारसायकली निघल्या सोलरवर, बॅटरीवर तर आला, पण सोलरवर आला तर उन्हात चालतो का नाही, सावलीचे काम होईल, ड्रायव्हरच्या सावलीचे काम होईल, ट्रॅक्टरही फुकट चालेल. अशी काही सुविधा कंपनीकडून झाली तर बघा. तुमचं सर्वांचं मनापासून हार्दिक असं अभिनंदन करतो. सर्व शेतकऱ्यांचा विश्वास परिवाराच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो, थांबतो. रामकृष्ण हरी.